नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आली 15 क्विंटल. किमान दर आहे 6651, कमाल दर आहे 6736, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये. बाजार समिती आहे अकोला. आवक आली 1276 क्विंटल. किमान दर आहे 6100, कमाल दर आहे 7165, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आली 17 क्विंटल. किमान दर आहे 5880, कमाल दर आहे 5970, सर्वसाधारण दर आहे 5880 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आली 983 क्विंटल. किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 6990, सर्वसाधारण दर आहे 6868 रुपये.